बाप हा दिसतो तसा नसतो. आई प्रेमळ आणि बाप रागीट असाच मुलांचा समज असतो. मुलांच्या बाबतीत आई-वडिलांमध्ये भावना आणि कठोर वास्तवातील व्यवहार असा एक परस्पर विरोधी विसंवाद किंवा दृष्टिकोन निर्माण झालेला असतो. आई ही मुलांच्या सुरक्षिततेबाबत अधिक भावूक असल्याने ती मुलांचे लाड करते. तिच्या पदराखाली स्वतःला सुरक्षित ठेवताना मुलांना त्याच्या सभोवतालीच्या गंभीर वास्तवाचा काही काळ विसर पडतो. बाप मात्र तसा नसतो. तो बायका मुलांसाठी अर्थात कुटुंबाला सावरण्यासाठी दुनियेमध्ये संघर्ष करतो तेव्हा त्यातील खाच खळगे त्याने अनुभवलेले असतात. आपल्या मुलांच्या वाट्याला असे संघर्षमय जीवन येऊ नये म्हणून तो त्यांच्या सुखसमाधानासाठी कठोर भूमिका घेतो आणि मुलांशी तसे वागतो. मात्र मुलांविषयीचे प्रेम, जिव्हाळा आणि माया त्याच्या अबोध मनात असतेच. ते कोणालाही दिसत नाही. फक्त त्याचे रागावणारे चेतन मनच दिसते. किंवा मुलांना त्यांच्या चुकीची शिक्षा देतो तेव्हा बाप हा वाईट वाटतो, पण तो तसा नसतो. मुलांच्या भविष्यासाठी त्याच्या मनात असलेली तळमळ, त्याची धडपड, त्याचा त्याग आणि कुटुंबासाठी केलेला संघर्ष हा इथे समजून घेतला जावा, अशा आशयाची मांडणी डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी बाप या कवितेत केलेली आहे. कवितेचं नाव आहे बाप. बाप बोलत नसतो. बाप बोलत नसतो, फक्त राबत असतो. बाप मुकाच असतो. मुलांच्या स्थिर नजरेत त्यांचे भविष्य वाचत असतो. मुलांच्या स्थिर नजरेत त्यांचे भविष्य वाचत असतो. बाप बोलत नसतो, फक्त धडपडत असतो. बाप बोलत नसतो, फक्त धडपडत असतो. मुलांची वाट मोकळी करण्यासाठी तो रस्त्यावरचे दगड बाजूला सारतो. मुलांची वाट मोकळी करण्यासाठी तो रस्त्यावरचे दगड बाजूला सारतो. चालता चालता बाप ठेचकाळतो. चालता चालता बाप ठेचकाळतो आणि रक्तबंबाळ होतो. तरी तो कधीच रडत नसतो. तरी तो कधीच रडत नसतो. चालतच राहतो, मुलांचे आसू पुसण्याचा प्रयत्न करतो. चालतच राहतो, मुलांचे आसू पुसण्याचा प्रयत्न करतो. बाप कधीच हसत नसतो.
बाप कधीच हसत नसतो, फक्त कष्टच करतो. कारण मुलांना हसवण्याचे तो स्वप्न पाहतो. कारण मुलांना हसवण्याचे तो स्वप्न पाहतो. बाप स्वतःला विसरून जातो. बाप स्वतःला विसरून जातो आभाळभर स्वप्नांच्या गडगडाटामध्ये. बाप स्वतःला विसरून जातो आभाळभर स्वप्नांच्या गडगडाटामध्ये. बाप न बोलता राबता राबता सटकलास तर मुलांवर बेदम रागावतो, चिडतो, मारतो. बाप न बोलता राबता राबता सटकलास तर मुलांवर बेदम रागावतो, चिडतो, मारतो. तरीही त्याच्या अंतर्मनाच्या नदीतून नितळ पाण्याचा प्रवाह खळखळ वाहतो. तरीही त्याच्या अंतर्मनाच्या नदीतून नितळ पाण्याचा प्रवाह खळखळ वाहतो. धन्यवाद.